नमस्कार, मी सचिन गोसावी, लाईव्ह ट्रेंड न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण वरणगावमध्ये आलेलो आहोत आणि आपण वरणगाव नगरपालिकेची निवडणूक नुकतीच घोषित झालेली आहे. गेल्या काही दिवसांवर निवडणूक येऊन ठेपलेली आहे. नेमकी ह्या निवडणुकीत भाजपची तयारी काय आहे या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत वरणगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष सुनील काळेजी आहेत आणि त्यांच्याचसोबत वरणगाव शहराचे अध्यक्ष सुनील माळी देखील आपल्यासोबत आहेत. आणि भाजपची नेमकी वाटचाल कशी असेल, कुठले मुद्दे घेऊन ते वरणगावकरांसमोर मतं मागण्यासाठी जाणार आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, काय सांगाल, गत काही वर्षांमध्ये सत्ता आपल्याकडे होती, काय नेमके वरणगावकरांसाठी आपण कुठल्या कामं केलेली आहेत?
नमस्कार. सर्वप्रथम 2.5 वर्षामध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या वरणगाव शहरामध्ये 70 कोटी रुपयाची कामं ही मी 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन पालकमंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब यांच्या प्रयत्नामुळे 70 कोटीचा भरभरून निधी या माझ्या वरणगाव शहरासाठी आला. त्यासाठी खासदार रक्षाताईंची मदत झाली, आमदार संजय सावकार यांची झाली आणि माझ्या भारतीय जनता पक्षाचे शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारे माझे उपनगर अध्यक्ष नगरसेवक मालाताई यांची, इरफान पिंजरे यांची मदत मला त्या माध्यमातून मिळाली आणि कार्यकर्त्यांची मदत त्या माध्यमातून जोरात मिळाली. म्हणून आज माझं वरणगाव शहर हे जळगाव जिल्ह्यात विकासाच्या बाबतीत क्रमांक 1चं शहर झालेलं आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जनतेसमोर मत मागायला जाणार आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे की या वरणगाव शहरासाठी 13 सप्टेंबर 2019ला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, गिरीश भाऊंनी 24/7 अशा प्रकारची पाणीपुरवठा योजना या वरणगाव शहरासाठी मंजूर करून दिली. माझ्या वरणगावकरांना 7 ते 8 दिवसानंतर पाणी मिळत होतं माझ्या आया बहिणींना. त्या या भाजप सरकारने जी 24 तासाची 24/7 अशा प्रकारची जी योजना मंजूर करून दिली, त्या योजनेचा मुद्दा घेऊन आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत. हा एक आमचा मुद्दा आहे. त्यानंतर गावामध्ये रस्ते काँक्रिटीकरण, पेवर ब्लॉक, खडीकरण, डांबरीकरण अशा अनेक प्रकारचे विकासाचे कामं या वरणगाव शहरात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारने भरभरून निधी दिला म्हणून ती विकासाचे कामं या वरणगाव शहरात करता आली. 25 वर्षाचा कालावधी आणि 2.5 वर्षाचा कालखंड या तुम्ही बघा की आज माझं वरणगाव शहर हे अत्यंत मोठ्या पद्धतीत चकाकते आहे, सर्व विकासाच्या बाबतीत चकाकते आहे. आज वरणगाव शहरात 7 गार्डन त्या माध्यमातून उभे केले. आज वरणगाव शहरात 3 बुद्धविहार म्हणजे सर्व धर्मात समभाव असा विकास झाला पाहिजे यासाठी 3 बुद्धविहारची निर्मिती आम्ही वरणगाव शहरामध्ये तिथे केली. त्यानंतर 2 कोटी 74 लाख रुपयाचं तीर्थक्षेत्र नागेश्वर महादेव मंदिरासाठी आम्ही तिथे निधी मंजूर करून आणला. त्यानंतर आम्ही 70 कोटी रुपयाची भूमिगत गटरची योजना प्रस्ताव जो आहे तो मंत्रालयामध्ये तिथे प्रस्ताव तिथे मंजुरीसाठी आम्ही तिथे पाठवलेला आहे. मला विश्वास आहे, आमचा पाठपुरावा जोरात सुरू आहे. वरणगाव शहरात आम्ही 70 कोटीची पाणी भूमिगत गटर योजना जी आहे त्या योजनेच्या कामाला सुद्धा लवकरच आम्ही सुरुवात करणार आहोत. या वरणगाव शहरात कधी नव्हे म्हणजे या वरणगाव शहरात आजपर्यंत जातीपातीचं आणि भावनिक राजकारण झालं म्हणून माझा वरणगाव हा वरणगावकर हे माझे विकासापासून वंचित होते. अडीच वर्षात आम्ही कधी जात पात आणि भावनिक राजकारण केलं नाही. वरणगाव शहरात भरभरून असा प्रकारचा निधी या अडीच वर्षाच्या कालखंडात मी नगराध्यक्ष असताना, नगराध्यक्ष 27 नोव्हेंबर 2017ला ज्यावेळेस नगराध्यक्ष झालो त्यावेळेपासून तर आज तगात वरणगाव शहरात 70 कोटी रुपयाचे कामं इथे झालेली आहे आणि त्याचा संपूर्ण हिशोब मी माझ्या वरणगावकर जनतेना कालदर्शिका जे आहे कॅलेंडर याच्या माध्यमातून मी लेखाजोखा माझं प्रगती पुस्तक त्या माध्यमातून तिच्यात मांडलेलं आहे. वरणगाव शहर हे स्वच्छतेच्या बाबतीत क्रमांक 1चं शहर जळगाव जिल्ह्यामध्ये घोषित झालं. देशामध्ये सुद्धा आमच्या वरणगावचा नंबर आला स्वच्छतेच्या बाबतीमध्ये. आम्हाला 5 कोटी रुपये त्याच्या बदल्यात तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन साहेबांनी दिले होते. त्यातून आम्ही भोगावती नदी जी आहे, नमामि भोगावती, आज या वरणगाव शहरात भोगावती नदीचं जे रूप पलटवण्याचा आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे आणि त्याचे पैसे रिझर्व ठेवले 5 कोटी रुपये. त्यासाठी जे निधी जो आहे तो निधी आम्ही जो आणला तो आणला खर्च केलेला आहे. अनेक प्रकारचे कामं झाले. रेल्वे स्टेशन ते बसस्टँडचा रस्ता असेल, वरणगाव शहरातील तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे यासाठी रेस्ट हाऊसमध्ये व्यापारी संकुल मोठं काम त्या माध्यमातून तिच्यात सुरू आहे. वरणगाव शहरात सर्व ज्येष्ठ नागरिकांना, मुलांना, महिलांना ओपन जिम, आपलं आरोग्य निरोगी राहिलं पाहिजे यासाठी 7 गार्डन या वरणगाव शहरामध्ये आम्ही उभे केलेले आहे आणि मला आनंद आहे की आज त्या गार्डनचं काम पूर्णतः झालेलं आहे. 2 गार्डनचं काम अपूर्ण आहे, त्याच्यासुद्धा मागे लागून आम्ही ते काम त्या माध्यमातून पूर्ण करू. सार्वजनिक मॉडेल शौचालय जे आहे वरणगाव शहरामध्ये, तुम्ही ठिकठिकाणी जा, जिथे जिथे सार्वजनिक मॉडेल शौचालय जे आहे ते आम्ही स्वच्छ भारत अभियान 14 वित्त आयोगाच्या अंतर्गत तिथे उभे केलेले आहे. त्यामुळे माझ्या माता भगिनी ही उघड्यावर बसण्याची वेळ आता आम्ही तिच्यामध्ये ठेवलेली नाही आहे. सर्व आपल्या घरात नसेल अशा याच्यापेक्षाही पॉश अशा प्रकारचं शौचालय, मॉडेल शौचालय वरणगावात प्रत्येक वार्डावार्डामध्ये आम्ही इथे उभे केलेले आहे. त्याच पद्धतीमध्ये व्यक्तिगत घरकुलाचे लाभसुद्धा 1100 घरकुलं जे आहे प्रधानमंत्री आवास योजनेचे नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून जे 1100 घरकुलाच्या प्रस्तावाला मंजूर मिळाली, त्यापैकी 304 घरकुलं जे आहे त्याचा प्रस्ताव ते मंजूर झालेले आहे आणि काही लोकांनी 104 लोकांनी तर कामाला इथे सुरुवात केलेली आहे. म्हणजे सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा या वरणगावकरांची इच्छा होती, स्वप्न होतं की वरणगाव शहरात छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा उभारला पाहिजे. यासाठी सुद्धा आम्ही रात्रंदिवस मेहनत घेतली आहे. एक 25 लाख रुपयाचा छत्रपती शिवतीर्थ जे आहे ते आम्ही तिथे बांधलं आणि आज छत्रपती शिवरायांचा पुतळा जो आहे तुम्ही बघा गावात जाऊन तिथे एकदम डौलदार पद्धतीने अश्वरूढ पुतळा महाराजांचा तिथे आम्ही उभारलेला आहे. त्याच पद्धतीमध्ये वरणगाव शहरात LED महिला पूर्ण LED खांब्यावरती जे आहे ते आम्ही LED इथे बसवलेले आहे. म्हणजे रात्री जर कधी फिरायला जर कधी गेलं तर दिवस वाटतो.
अशा प्रकारचं LED प्रत्येक जागेजागेवर आम्ही बसवले. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आम्ही वरणगाव शहरात बेंच तिथं टाकलेले आहे. त्यानंतर पिकअप शेड, माझ्या आया बहिणींना उभं राहायला जागा नव्हती, आम्ही इथे वरणगाव बसस्टँडवरती 5 पिकअप शेड जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून हिच्यामध्ये उभारलेले आहे. असे अनेक प्रकारचे कामं आहे की आज महात्मा ज्योतिबा फुले सामाजिक सभागृह जे आहे माळी समाजासाठी 65 लाख रुपयाचा सभागृह इथे वरणगाव शहरात उभारलेला आहे. त्यानंतर अण्णाभाऊ साठे सामाजिक सभागृह जे आहे सिद्धेश्वर नगरला मातंग समाजासाठी ते सुद्धा आम्ही 65 लाख रुपयाचं इथे उभारलेलं आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये स्वामी समर्थ मंदिराजवळ मोठा हॉल जो आहे तो हॉल त्या माध्यमातून तिच्यामध्ये उभारलेला आहे. वरणगाव शहरात सर्व तरुणांना IAS, MPSC, UPSCची परीक्षा देता आली पाहिजे यासाठी आम्ही तिथे लायब्ररी उभी केली. 75 लाख रुपयाची लायब्ररी जी आहे ते हनुमाननगर वार्ड क्रमांक 10मध्ये हनुमाननगरमध्ये तिथे उभी राहिलेली आहे. अनेक विद्यार्थी जे असंख्य विद्यार्थी बिचारे तिथे अभ्यास करतात रात्रंदिवस आणि मला विश्वास आहे की माझ्या वरणगाव शहरातला विद्यार्थी जो आहे तो MPSC, UPSCची परीक्षा पास झाला पाहिजे, अधिकारी झाला पाहिजे. या इच्छेनं, या जिद्दीनं मी नगराध्यक्ष झालो तेव्हापासून या कामाला इथे सुरुवात केलेली आहे. त्यानंतर हनुमान व्यायामशाळा यासाठी 65 लाख रुपयाची हनुमान व्यायामशाळा जी नामदेव पैलवान वस्ताद आहे त्या व्यायामशाळेचे, ती व्यायामशाळा आम्ही तिथे त्या माध्यमातून तिच्यात बांधलेली आहे. तिचेसुद्धा काम म्हणजे तिथं मुलं ते व्यायामशाळेमध्ये जात आहे, संपूर्ण इमारत तयार झालेली आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी जिम जी आहे ती 35 लाख रुपयाची छत्रपती शिवाजी जिम जी आहे प्रभाग क्रमांक 3मध्ये आम्ही उभी केलेली आहे. म्हणजे असं कुठेही मागे पुढे नाही. मुस्लिम बहुल एरिया जो आहे की मुस्लिम बहुल एरियामध्ये तुम्ही जाऊन बघा, अक्सानगर असेल, प्रभाग क्रमांक 15 असेल, त्यानंतर प्रभाग क्रमांक 7, 8 असेल, त्यानंतर 3मध्ये असेल, जिथे जिथे मुस्लिम समाजाचा बहुल एरिया आहे त्या एरियामध्ये तुम्ही जाऊन बघा, कॉन्क्रिटीकरण असेल, पेवर ब्लॉक असेल, डांबरीकरण असेल, त्यानंतर गटारी असतील, म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असो, रस्ते असो, स्वच्छतेचा असो, तिच्यात आम्ही पूर्ण कामं करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे असं नाही आहे की संपूर्ण हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध समाजाचा असेल, सर्व धर्म समभाव पद्धतीनं राजकारण त्या माध्यमातून 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये केलं. कधी नव्हे एवढा विकास या 2.5 वर्षाच्या कालखंडात आदरणीय गिरीश महाजन साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांनी निधी दिला, त्यामुळे शक्य झाला. आणि 25 कोटीची पाणी पुरवठा योजना, पाणी योजना काय काय लगेच मंजूर होते का? कोण काय सांगणार आहे या वरणगाव शहरामध्ये? या राष्ट्रवादी काँग्रेसने यांनी किती अडथळे आणले. ज्या टायमाला 13 सप्टेंबर 2019ला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींनी 24/7 प्रकारची योजना मंजूर करून दिली. 1.25 कोटी रुपयाचा निधी, 1.25 कोटी रुपयाचा निधी डिसेंबर 2019लाच नगरपालिकेच्या खात्यावर येऊन पडला आणि अशी योजना लगेच मंजूर होते का? यांना मंजुरीचा अर्थ कळतो का काय? तर ठराव करावा लागतो, तांत्रिक मंजुरी घ्यावी लागते, प्रशासकीय मंजुरी घ्यावी लागते, टेंडर फ्लॅश करावे लागतात. म्हणजे आमचा तळमळ आत्मा जो आहे तो 25 कोटीच्या पाणी पुरवठा योजनेत आहे. उलट यांचं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात, या महाविकास आघाडीच्या या नाकर्तपणामुळे माझ्या वरणगाव शहरातल्या नागरिकांच्या तोंडाचं 1.5 वर्ष पाणी यांनी लांबवण्याचं मोठं महापाप केलं आहे. हा जो जाब आहे ना, हा जाबच आम्ही त्यांना या निवडणुकीमध्ये तिथे विचारल्याशिवाय राहणार नाही. 1.5 वर्ष वरणगावकरांच्या तोंडाचं पाणी लांबवण्याचं महापाप कोणी केलं असेल तर या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या या लोकांनी महापाप केला आणि माझ्या वरणगावच्या जनतेवर 1.5 वर्ष अन्याय यांनी केला. आज जर कधी यांनी ती स्थगिती जर कधी दिली नसती पाणी योजनेवरची तर आज वरणगाव शहरामधली पाणी पुरवठा योजना ही जी आहे ती पूर्ण झालेली असती. परंतु यांनी हे मोठं महापाप श्रेय स्वतःला श्रेय मिळालं पाहिजे. अरे राजकारण करा जरूर, अशा ठिकाणी राजकारण करता तुम्ही, अशा ठिकाणी पाण्यात राजकारण करता तुम्ही, आपल्याला वाटायला पाहिजे अरे पाणी येतं देवानं दिलेली देण आहे. तुम्ही
परंतु शिवसेनेकडून किंवा राष्ट्रवादीकडून, महाविकास आघाडीकडून असा आपल्यावर आरोप होतोय किंवा त्यांचं असं म्हणणं आहे की ही योजना भाजपच्या काळात जरी मंजूर झालेली असली म्हणजे तेव्हा ती कागदावर आली असली तरी मंजुरी आमच्या सरकारने दिलेली आहे. यामुळे एक वरणगावमध्ये पाण्यावरून एक श्रेय घेण्याचा जो वाद सुरू आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हेच दुर्दैव आहे. श्रेयासाठी आता त्यांचं जे खरं रूप जे आहे ते रूप जनतेच्या समोर इथे दिसलेलं आहे की श्रेयासाठी त्यांनी 1.5 वर्षापासून स्थगिती दिली आहे योजनेवरती. स्थगिती सदरची योजना ही पूर्ण फ्लॅश झाली, टेंडर झालं, टेंडर झाल्यानंतर त्या टेंडर झाली आणि आता त्या कामाला सुरुवात होईल. आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं उद्धव ठाकरे साहेबांचं आणि त्यांनी या चांगल्या योजनेला स्थगिती दिली. स्थगिती 25 कोटी रुपये मंजूर झालेल्या योजनेचे 1.25 कोटी रुपयाचा हप्ता जो आहे तो डिसेंबर 2019ला नगरपालिकेच्या फंडामध्ये येऊन पडला. त्यावेळेस जर यांनी स्थगिती जर कधी दिली नसती तर आज ही योजना वरणगावकरांच्या घरामध्ये 24 तास पाणी आलं असतं. म्हणजे आज 1.5 वर्ष जे पाणी आलं नाही आहे, काम सुरू झालं नाही आहे, ते यांच्या नाकर्तपणामुळे इथे सुरू झालेले नाही. हा आमचा आरोप नाही आहे, हे जनतेसमोर त्यांना तिथे जाब द्यावा लागणार आहे. कारण की या जनतेच्या तोंडाचा पाणी लांबवण्याचा महापाप कोणी केला असेल तर या राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीने केला आहे. त्यांची तर नैतिकता नाही आहे वरणगावकरांना मतं मागायची. ते काय कोणत्या याच्यावर मतं मागणार आहे? आणि योजना अशी काही लगेच होते का? मंजूर केली, हे केली, ते केली. 25 कोटी रुपये त्यावेळेसच मंजूर केलेले आहे, त्याचे प्रूफसुद्धा आहे, प्रशासकीय मान्यता आहे. आम्ही नगराध्यक्ष असताना टेंडर काढलो. उलट या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी 5 जून 2019ला ज्यावेळेस 5 जूनला ज्यावेळेस माझा शेवटचा कार्यकाळ झाला 2019चा, त्यावेळेस या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी 1.5 कोटी रुपये या पाणीपुरवठा योजनेचे टेंडरची रक्कम जास्त जाते आहे म्हणून त्यांनी तिला थांबवलं, रद्द केलं ते टेंडर. आज बघा तुम्ही 1.5 वर्ष म्हणजे इकडे सरकार त्याला स्थगिती देते. काय त्या योजनेमध्ये खोट आहे? ते योजना लोकांना 24 तास पाणी देणे काही चुकीचं आहे का?
योजना काय लगेच मंजूर होते का? घराघरामध्ये तुम्ही गावामध्ये बसल्यानंतर स्वतःच्या इच्छात वरणगावात बसून सण कामं मंजूर होता का? यातना मला माहिती आहे. मी तर प्रत्येक वेळेस सांगितलं आहे की ज्या आई मुलाला 9 महिने 9 दिवस पोटात वाढवते आणि जन्म देते त्यावेळेस तिला ज्या यातना होता त्या यातना मला या अडीच वर्षात काम करताना त्या माध्यमात तिच्यात झालेल्या आहे. उलट यांनी महापाप केला आहे, विकासामध्ये राजकारण केलं आहे, यांनी विकास वरणगावचा विकास थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्याजवळ पूर्ण पाळा आहे. यांनी मलनिस्सारण प्रकल्पाला विरोध केला. अरे यांनी वरणगाव शहरामध्ये जे कुत्रे, कावरेल कुत्रे जे आहे पिसाटलेले, त्यांना पकडायचं टेंडर काढलं होतं यांनी की बुवा ते टेंडर जास्त आहे या भावनेनं त्यांनी त्यांना तिथे ते टेंडर रद्द केलं. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या विकासाच्या कामांना यांनी या महाविकास आघाडीने विरोध केला. आम्ही त्यांना महाविकास आघाडी नाव ठेवलं नाही आहे, आम्ही त्यांना वरणगाव विकास विरोधी आघाडी नाव ठेवलं आहे. आणि त्या या आघाडीला जनता योग्य पद्धतीनं त्यांना त्या माध्यमातून मतदानामध्ये त्यांना दाखवून देईल त्यांची जागा काय आहे. तर
आपण बघितलं असेल की विरोधकांनी बरेच आरोप आपल्यावर केलेले आहेत की वरणगावाचा विकास हा फक्त कागदावरच केलेला आहे, त्याच्यात उद्यान असेल किंवा इतर भूमिगत गटारींचे किंवा गटारी असतील यात निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे असा आरोप विरोधकांनी केलेला आहे. यावर आपलं काय?
निकृष्ट दर्जाचे कामं जर झाले होते त्यावेळेस तुम्ही सभागृहामध्ये सदस्य होते. सर्वप्रथम तुमचं काम होतं तिथं आवाज उचलणं, त्याच्यावर कार्यवाही चौकशा लावण्या आणि दोषी असेल तर तिच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे होती. तुमचं सरकार आहे ना 1.5 वर्षामध्ये, तुम्ही ना का साध्या चौकशा लावल्याने? तुम्हाला जर एवढं निकृष्ट काम दिसते, बोगस कामं दिसत आहे, त्यावेळेस तुम्ही मागणी करायला पाहिजे नव्हती ना सभागृहामध्ये की हे काम निकृष्ट आहे, याची चौकशी लावा, जो दोषी असेल त्याच्यावर कार्यवाही करा. मग त्यावेळेस तुम्हाला आता निकृष्ट दिसते, तुम्ही तिच्यात दोषी आहे. गावाचा विकास झाला, अरे विकास तुम्हाला करता तर येत नाही, झाला तर नाही. गावातल्या गावात बसून सण कुठे विकास होतो का? विकासासाठी घरदार घरावर तुळशीपत्र ठेवून सण काम करावं लागतं. आणि जे मला नक्की विश्वास आहे माझ्या वरणगावच्या जनतेला, माझ्या वरणगावच्या जनतेला 25 वर्षामध्ये फक्त यांनी, या राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांनी फक्त जातीपातीचं आणि भावनिक राजकारण केलं, त्यामुळे माझं वरणगाव हे मागे होतं. माझ्या वरणगावच्या जनतेला विकासापासून दूर ठेवलं होतं. अडीच वर्ष माझ्या आज वरणगाव शहरात विकासाचे दारे उघडे झालेली आहे. बघा तुम्ही वरणगावमध्ये, वरणगावात किती परिवर्तन झालं आहे, बदल झाला आहे, विकासाच्या जोरावर झाला आहे. काही आमच्या डोक्यात जातपात काही विषय नाही आहे, काम हा विषय मुद्दा आहे. आणि वरणगावकरांना 24 तास पाणी दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ते कोणतंही सरकार असो, कोणतंही सरकार असो, जबड्यामध्ये हात घालून सण पाणी योजना चालू केल्याशिवाय राहणार नाही. कारण की गावकऱ्यांना मी शब्द दिला आम्ही भारतीय जनता पार्टीनं, काही आम्ही दुसरं काही मागलं नाही होतं. अरे जे योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर करून दिली तिच्या 1.25 कोटी रुपयाचा हप्ता डिसेंबर 2019ला येऊन पडला. फक्त तुम्ही तिला स्थगिती देण्याचं महापाप केलं आणि तुम्ही काय म्हणसान ती योजना मी मंजूर केली. योजना मंजूर साधी होते का साहेब? 1 महिन्यात 2 महिन्यात योजना होते का? योजनेसाठी भरपूर परिश्रम घ्यावे लागतात.
नगरपालिकेची निवडणूक आता होणार आहे. नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला असं वाटतं की महाविकास आघाडी आणि भाजपाशी एकोपी लढत होईल की प्रत्येक पक्ष हा स्वतंत्र लढेल? आपलं काय मत आहे?
मी तरी सांगतो, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक वरणगाव शहरात 18 जागांवरती निवडणूक लढणार आहोत आणि मला विश्वास आहे केलेल्या विकास कामाच्या भरोशावर, केलेल्या वरणगाव शहरात केलेल्या विकास कामाच्या भरोशावर भारतीय जनता पार्टीचं बहुमतामध्ये सरकार या वरणगाव नगरपालिकेवर आल्याशिवाय राहणार नाही. सुज्ञ मतदारांच्या भरोशावर मी हे बोलतो आहे. लोकांना विकास हवा आहे. लोकांना हे यांना आतापर्यंत 25 वर्ष चिवत्या बनवलं फक्त आमच्या वरणगावकरांना. दोन्ही भाऊ, आपण दोघी भाऊ हॉटेलमध्ये जाऊ, भांडण करायचं, लोकांच्या समोर नजरेसमोर 25 वर्षाच्या भांडण करत राहिले आणि आता कुठे सत्तेच्या याच्यासाठी सत्तेची फळं चोखण्यासाठी दोन्ही एकत्र आले. हे वरणगावकर विसरणार नाही आहे. वरणगावकरांना तुम्ही चिवत्या बनवलाय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये वरणगावकर हे तुम्हाला चिवत्या बनवल्याशिवाय राहणार नाही आहे. यांना काही मोठं हे यांनी केलं, उपकार नाही केला माझ्या वरणगाव शहरावर. उलट या वरणगाव शहराच्या जनतेवर अन्याय करण्याचं काम यांनीच त्या माध्यमातून केलं आहे. मी वरणगावकरांना विनंती करणार आहे, हातजोड विनंती करणार आहे की अशा या भूलथापा देणारी ही मंडळी आहे, ही यांनी धूळ फेक केली आहे वरणगावकरांच्या नजरमध्ये. कोणते विकासाचा दाखवा ना. मी तर कॅलेंडर काढला आहे, 70 कोटी रुपयाचे कामं केले त्याच्या कॅलेंडर काढला आहे. खोटा असेल तर टाका ना, गुन्हा दाखल करा सर. अरे सरकार तुमचं आहे, सरकार तुमचं आहे ना. तुम्हाला जे काही कामं कसं बोगस वाटत असेल लावा ना चौकशा, टाका ना जेलमध्ये जर काही ते बोगस कामं असेल तर. इथे मनगटामध्ये जोर आहे, ज्याच्या मनगटात जोर असतो ना त्याला किती आव्हानं जर कधी आला त्या आव्हानं त्याला पार करून या वरणगाव नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचं सरकार हे येणार येणार येणार, बहुमतामध्ये येणार.
भाजपला एकनाथ खडसे यांनी सोडचिठ्ठी दिली आणि राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादीच्या इथले जे काही स्थानिक नेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की कुठेतरी राष्ट्रवादीला एक प्रबळ जोर मिळालेला आहे आणि यावेळेस नगराध्यक्ष जो असेल तो राष्ट्रवादीचा बनू शकतो, असं देखील त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. आपल्याला काय वाटतं की एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचा हा जो फॅक्टर आहे हा वरणगावात भाजपला जड पडू शकतो?
वरणगाव शहरामध्ये विकासाचा मुद्दा हा प्रभावी ठरणार आहे. भारतीय जनता पार्टीनं कधी जातीपातीचं भावनिक राजकारण केलेलं नाही आहे. वरणगाव भारतीय जनता पार्टी हे विकासाचं राजकारण करणारा पक्ष आहे. त्याकरता भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष इथे होणार आहे. ते म्हणतात राष्ट्रवादीचा होऊ शकतो, हे त्यांच्या मनात प्रश्नचिन्ह आहे. काय राष्ट्रवादीचा होऊ शकेन? तुम्ही कशाच्या भरोश्यावर तुम्ही जाणार आहे मतं मागायला तिथे? का लोकांना काय सांगणार आहे तुम्ही? पाण्याची योजना आम्ही 1.5 कोटी रुपये जास्त लागत होती म्हणून तिला थांबवली. कुत्र्याचं टेंडर जे काढलं होतं कुत्रे पकडायचं ते टेंडर आम्ही थांबवलं. मलनिस्सरण प्रकल्पाला विरोध केला ते आम्ही थांबवलं. अशा अनेक प्रकारचे उदाहरणं आहे की त्यांनी फक्त विकासालाच विरोध या वरणगाव शहरात केला आहे. म्हणून त्यांची नैतिकता नाही आहे. त्यांना वरणगावकर नाकारतील, स्पष्ट नाकारतील. आणि मला विश्वास आहे, केलेल्या कामाचा विश्वास आहे आणि कामाच्या भरवशावरच आपण जनतेसमोर इथे जाणार आहोत.
आपल्यासोबत वरणगाव शहराचे शहर अध्यक्ष माळी सर पण आहेत. सर, काय सांगाल, आपण वरणगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत कुठले मुद्दे घेऊन नागरिकांच्या समोर जाणार?
आम्ही वरणगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विकासाचेच मुद्दे आणि माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे, भाजप शहराध्यक्ष सुनील माळी, आम्ही सगळे विकासाच्याच मुद्द्यावर इलेक्शन पूर्ण 18च्या 18 सीटा निवडणुकीत उतरणार आहे आणि 18पैकी 15 सीटा आम्ही निवडून आणणारच आहे. याची आमची पूर्ण ताकद आम्ही त्याला लावू आणि विकासाच्याच कामावरती आम्ही लोकांना मतं मागू. आणि विरोधकांचं काय आहे, विरोधक काही बोलणार आहे, त्याचं काही तथ्य नसते, कारण लोक विकासाच्याच मागे जाणार आहे आणि सुनील भाऊच्याच मागे राहणार आहे सर्व.
आपण बघितलं असेल की जे भाजपचं जे समजा अजय भोळे असतील किंवा सुनील काळे जे आता नगराध्यक्ष होते ते असतील, त्यांना कुठेतरी भाजपमध्ये एकनाथ खडसे असताना डावलण्यात आलेलं होतं. परंतु आता एकनाथ खडसे राष्ट्रवादीत गेल्यानंतर भाजप आता कमबॅक कसं करेल, म्हणजे भाजपचा नेमका अजेंडा कसा असेल सर?
भाजपचा अजेंडा काय, त्यांनी डावललं ते लोकांना, सगळ्या लोकांना कडून चुकलेलं आहे. आजूभाऊला डावललं, सुनील भाऊला डावललं, हे पब्लिकला सगळ्याला चुकलं, समजून चुकलेलं आहे. पण आता पब्लिक सुज्ञ झालेली आहे आणि भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, हे कोणाच्या आल्या गेल्याने काही कुठं रोखू शकत नाही. पक्ष हा पक्षच असतो आणि सुनील भाऊच आमचे हे आहे आणि वरतून आम्हाला पक्षाची मजबूती आहे. आमचे भोळे मामा आहे, आजूभाऊ भोळे आहे, हे यांच्या नेतृत्वाखाली गिरीश भाऊ आहे, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वरणगाव निवडणूक लढवणारच आहे आणि पूर्ण 18च्या 18 सीटापैकी 15 सीटा निवडूनच आणणार आहे आणि भाजपचा झेंडा वरणगावच्या नगरपालिकेवर फडकणारच आहे.
कुठेतरी आपल्याला असं वाटतं की एकनाथ खडसे राष्ट्रवादीत गेल्यामुळे कुठेतरी वरणगावात महाविकास आघाडी असेल किंवा राष्ट्रवादी पक्ष असेल यांचा जो जोर आहे तो वाढला आहे असं आपल्याला वाटतं का?
नाही, असं तर काही नसते. कोण्या व्यक्तिमत्वावर गावाचं हे नसते. स्थानिक पातळीवर गावाचेच लोक ते ठरवत असतात की गावाचा विकास कोणी केला. नुसता माणसाला बघून असं मतदान नाही होत की बा एक मनुष्य गेला म्हणून त्यांची ताकद त्यात वाढली, असं कधी नसते. कारण काय असते की लोक काय बघता, विकास कोणी केला आणि विकास कोण करू शकते आणि कामं कोण आणू शकते वरणगावामध्ये, तर फक्त सुनील भाऊ काळेच कामं आणू शकता आणि भारतीय जनता पार्टीचेच सरकार ही कामं करू शकता, विरोध करू शकत नाही त्यांना कोणी. आणि त्यांना असं वाटते की बा आमच्या मागे आमची ताकद वाढली तर लोक एवढे नाही, हे लोक हुशार झालेले आहे आणि लोक विकासाच्याच मागे जाणारे आहे आणि विकासांचाच मुद्दा घेऊन आम्ही इलेक्शन लढवणार आहे वरणगावामध्ये.
आताच आपण बघितलं असेल की वरणगावचे नगराध्यक्ष सुनील काळे असतील किंवा वरणगाव शहराचे शहराध्यक्ष सुनील माळी यांनी लाईव्ह ट्रेंडशी बोलताना सांगितलं की भाजप हा विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवणार आहे. भाजप हा भूलथापा देणारा पक्ष नाही. ते सर्व वरणगावच्या नागरिकांना माहिती आहे की भाजपने किती विकास केलेला आहे आणि इतर कुठलेही फॅक्टर हे भाजपच्या आगामी वरणगाव निवडणुकांमध्ये कुठल्याही पद्धतीने वर्चस्व स्थापित करणार नाही असं त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. अनेक ज्या मोठ्या योजना असतील त्याला मंजुरी देण्याचं काम हे भाजपच्या काळात झालेलं आहे. अनेक योजनांना भाजपच्या काळात मंजुरी दिली आहे असं त्यांनी लाईव्ह ट्रेंडशी बोलताना सांगितलं आहे. कॅमेरामॅन सचिन गोसावी सचिन गोसावी, Live Trend न्यूजसाठी जळगाव.